मी म्हणतो जारांगे पाटलावर कोणी बोलून दाखवा मी सांगतो काय हॅलो हॅलो कोण बोलतोय रमेश नागर कोण बोलत आता आंबलेला फोन कोणी केला रे मी केला मी मग काय झालं त्या फोन त्याने काय लेटर केलं टाइप वगैरे नाही म्हणलं शहानिशा करून हे करायचं ना हा पण ते लेटर कोणी दिलंय ते माझा भाऊ बोलतोय ते लेटर कोणी दिलं आमचं फेक अकाउंट बनवलंय आणि ते पाठवलंय हो फरकर ना ऐकून घ्या ना मी काय म्हणतो ऐकून घ्याय शिव देऊ नको रे तुला आजूब सांगतो मी ऐकून घ्याय थांबत ना बोला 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 तुमचं काय काय झालं मी काय म्हणतो शहाणी करून आपलं हे करायचं ना ऐका ना मी बरं ठीक आहे थांबा त्या व्यक्तीने मला सांगायचं आंबोरेने ते आंबले ना ऐका ना मी तुम्हाला मी तुम्हाला काय वाईट नाही बोलत ऐकून घ्या कसं असतं माहिती आहे का ऐका ना माझं ऐकून घ्या अगोदर तुम्ही हा बर सोशल मीडिया मध्ये मार्केट मध्ये फेक अकाउंट किती बनते बनतात फेक अकाउंट ऐकून घ्या बरोबर आहे बरोबर आहे का नाही फेक अकाउंट बनते का नाही आता काल बी काय प्रकरण झालं काल ऐकून घ्या ह्याच प्रकरण तेलगावच तेलगाव माझल गाव तुम्हाला माहित असेल माहिती तिथल एक एका व्यक्तीचं तेव्हा मला म्हणला त्याने रिक्वेस्ट केली ऐकून घ्या मी त्या दिवशी चांगलं बोललो बरं का त्याने काय केलं त्याचं अकाउंट म्हणजे हॅक केलं लोकांनी त्याच्यावरनं त्याने शिव्या दिल्या ते द्याय ना का त्याचा विषय नाही बरं का तिथून माग चार वेळेस त्याच अकाउंट हॅक केलं तसं कसं होऊ शकत आपण सायबरला सायबरला माग जर त्याच्यामुळे फोन करून विचारायचं असतं की बाबा लेटर तुम्हीच लिहिले का अहो तुम्ही विचार करा तुमच्या नावाने उद्या मी लेटर लिहून काय पण करू शकतो व्हायरल करू शकतो का नाही पंचायत लिटर आहे सर अहो हो मग तुमचं लिहा आणि मी त्याच्यावर शिक्का सही हाय का काही बघा ना एकदा तुम्ही शिक्का नाही त्याच्यावर सही नाही केलेली हा मग तुम्ही हे शाळा सर करायची असते सर काय असतं समोरून फोनवर फोनवरून बोलत असताना समोरचा माणूस किती प्रतिष्ठित आहे किती मोठा आहे हा प्रतिष्ठित आहे ते त्याच्याविषयी नाही तो मग त्यांचं सांगायचं काय होतं ना आमचं अकाउंट हॅक केलं आमच्या अकाउंट दुसरं हे केलं असं हा मग कधी पण आहे ना, आ, ना सोशल मीडिया सांगतो ऐका ना कधी पण सोशल मीडिया हँडल करताना हे सोशल मीडियाचं युग आहे आता कालच्याला संदीप क्षीरसागरला पत्रकारांनी विचारलं बाबा ते धनंजय मुंडे नाही म्हणले की बाबा याच आपल्या बीड ऐका ना माझं ऐका ना बीडचा बिहार झालं म्हणजे काय तुम्ही काय बीड दिलं तर फक्त खून होतात का बरोबर आहे का बरोबर जोपर्यंत संदीप क्षीरसागरनी कानाने ऐकलं नाही तोपर्यंत संदीप तोपर्यंत हे स्टेटमेंट वळलेलं तोपर्यंत संदीप क्षीरसागरला विचारलं होतं धनंजय मुंडे असं असं बोलले तर संदीप क्षीरसागरने उत्तर काय दिलं की ही मी जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत कमेंट करणार नाही बरोबर आहे का बरोबर मग तसंच असतं ना मग तुम्ही अगोदर शहाशे करायची असते बाबा या सरपंचानी खरंच लिहिलं असल का नसन लिहिलं अहो सकाळी उलट शिला जाऊन सांगितलं आम्ही कि ते पत्र व्हायरल झालेलं हे चुकीच व्हायरल झालंय सगळं पत्र हे आमचं पत्र नाहीये आहे उलट लावून सांगितलं आम्ही पुलटेशनला चालतंय साल। तुम्ही काय नाही केलेलं ते अह आम्ही तसं नका सांगू ऐकून घ्या नाही म्हणत हा त्यांना मला थोडं राग शांत करा आता मी बोललो ते भावनेचे भरे तुम्हाला बोलून गेलो असं ऐकून घ्या पण जर तुम्ही सायबर गुन्हा दाखल केला का कोणता केला तिथे नाही नाही आम आम्ही आम्ही आता आमच्याच गावात गुन्हा दाखल केला जाऊन सांगितलं नगरच्या बांड्री वरती नाही आपलं अंबोरा पोलीस स्टेशन काय म्हणले नगरच्या बांड्री वरती ना आपलं गाव अंबोरा हो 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 आता आम्हाला जर आम्ही सारंगी तर खूप मोठं काम केलेलं आहे नाही असू द्या मी काय तसं नाही पाटलाच काय आपलं काय त्यांचा काय विषय नाहीये बरोबर आहे नाही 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 प्रॉब्लेम असं झालेला आहे आपल्या मतदारसंघात सगळं बंद वाद लागलेला आहे आणि आपल्या मतदारसंघात मराठवाड्यात बीड जिल्ह्यात जास्त त्यामुळं आमच्या नावाने अशी पत्र बित्र भरपूर व्हायरल होते नाही का बरोबर मग ते खोटं वाटलं ऐकून घ्या हा बीडला ज्यावेळेस मनोज जरंगी पाटलाची सभा होती हा रॅली होती त्यांची बरोबर हा त्यावेळेस मी स्वतः सत्तावीस हजार सांगतो आपण ते जातीभेद करत नाहीये त्याचा विषय नाही हा म्हणजे एक सांगायचं म्हणजे जातीय रंग देण्याचा उपयोग नसतो ह्याच्यामध्ये बरोबर असा विषयच <laughs> नाही आम्हाला काहीच मतलब हे बघा आम्ही समाजासाठी एकदम आमचे शंभर टक्के बांधले आम्ही बरोबर आमच्या सामानवाडी शंभर टक्के आम्ही बांधले तर आता मला काय म्हणायचं तिथं एवढे मंत्री मंत्री संत्री येऊन गेले तर त्यानंतर आमची जरुरत नाही पत्र द्यायची तिथं आमच्या हे बघा एवढे मंत्री मिंत्री संत्री येऊन गेले तिथं त्यांच्या गुन्हा दाखल होऊ शकतो त्यांचे बघते आमच्या सरपंचा लेटरने काय इफेक्ट होणार आहे का नाही तुमचं व्हायरल झालंय पाहिजे अहो पण आमची सही नाही काय नाही अहो सेम तसच आमचं लेटर पॅड पत्र बनवून व्हायरल केलं ते सेम तसच आमचं ते लेटर पॅड आहे का ते सीएम तसच बनवून व्हायरल केलं ते तुम्ही बी पाहिजे असेल ते त्याचं काय विषय अहो मी काय म्हणतो तुम्हाला बघ त्याच्या मोसिक क्लिअरिफिकेशन दिले ना तुम्हाला मी बरोबर बरोबर आणि जर आम्हाला जर करायचं असतं मला काय म्हणायची आम्हाला केलं असेल तुम्हाला डायरेक्ट म्हणलं केलं व्हायरल म्हणून ते पत्रिका आणि सई शिक्का सगळ्यात मोठं सही शिक्का जर असायचं मग थोडस जबाबदार होतो आम्ही पण अहो असं तर कुणी पण काही कुणी मला खोटं वाटत ऐका तुम्हाला खोटं वाटल तुम्हाला वाटलं तर मी पोस्ट टाकतो बर का हा तेलगावची कालची बर का मी त्याला बोलले टाकतो तुम्हाला मी माणसाने रिक्वेस्ट केली मला बर का सर हे लोक माझं हॅक करून अकाउंट हा मग काय का आता तुम्हाला जर फोन करून अचानक जर माणसाने अरे तुरीची भाषा केली उद्धव ठाणे बोललं तर माणसाला जाऊ द्या चला जाऊ द्या काय माफ करा म्हणा सरला त्या सरपंचाला भावनेचे अदुगर आम्ही बोलून गेलो त्याचा विषय वेगळा होतो बर का पण तसं वाटणार ना कुणाला माझ्या जागेवर तुम्ही जरी असते शंभर टक्के वाटणार मी काय म्हणतो समजून घ्या मी पण जसं प्रत्येकाचा स्वभाव माझ्या सारखा प्रत्येकाचा स्वभाव नसतो डिपेंड नाही करत आपल्यावर दुसऱ्याला कधी बरोबर आहे माझ्या जागेवर जरी तुम्ही असते तरी तुम्हाला वाटलं असतं थोडक्यात मी म्हणतो चारांगी पाटल्यावर कुणी बोलून दाखवा मी सांगतो काय त्याला बरोबर आहे ना बोलून दाखवा कुणी पण मग बघून आपण काय ते पण तुमचं बरोबर आहे त्याची त्याची भावना असती ला पण तुम्ही फक्त काय रिएक्ट डायरेक्ट झाला म्हणून हे प्रकरण घडलं करता व्यवसाय सर आमचा सगळा कृषी मॉल आहे आमचं आमचा तुमचं काय काम मी शेळी पालनाचं कर्ज वगैरे मंजूर करून देतो जिल्हा बिडमधून बरोबर ना बीड मधले सारंगी पटला जेवढे जेवढे कार्यकर्ते ना सगळ्यांना विचारा सागर आमले कोण आहे सगळे सांगतील तुम्हाला चालतंय चालतंय शंभर टक्के भेट घेऊ माझी तिकडे व्हिजिट हो वगैरे असते नगरला वगैरे या जरूर या गंगाधर शंभर टक्के भेट घेऊ काय अडचण नाही बरं झालं कसं असतं माहिती का कन्फ्युजन होतं माणसामध्ये माहिती का तुम्ही बोलले नसते ऐकून घ्या बरोबर आहे आणि मी आता मी तर त्यांना बोलून गेलो त्याचा विषय नाहीये बरोबर आहे पण जर ते आपलं जर हे नसतं झाली